ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते नमस्कार. आज आपण पुण्याच्या श्रीयुत मृणालिनी जोशी, कैलासवासी मृणालिनी जोशी यांचा माझी माऊली स्वामी स्वरूपानंद या लेखाचा पुढचा भाग ऐकण्यास सुरुवात करीत आहोत. माझं मन हलकं फुलकं झालं होतं. पुन्हा पुन्हा मला त्या 10 तारखेला सकाळची आठवण येत राही. 10 तारखेच्या सकाळची आठवण येई. मोठं नवल वाटे. तसं पाहिलं तर यापूर्वीही मी अशी अनेकदा ओक्सा बोक्षी रडले होते. कधी असहाय्यपणानं, उपेक्षेनं, अवहेलनेनं, एकटेपणाच्या दुःखानं, तर कधी अन्यायाची चीड येऊन संतापाने मी अश्रू ढाळले होते. पण ते सारे अश्रू दुःखावेगाचे होते. आयुष्यात सुखाचे क्षणही आले होते. कविराजांच्या स्पर्शाने मोहरले होते. श्री माहोरजी, माता विद्यावती यांच्यासारख्यांच्या निर्मळ आणि प्रेमळ स्पर्शाने गहिवरले होते. आचार्य रजनीशांच्या आश्वासक स्पर्शानं आनंदले होते. पण त्यात हा असा आवेग नव्हता. श्री स्वामींच्या नुसत्या दर्शनानं आणि अकल्पित शब्दांनी या प्रौढ वयातही मी लहान मुलीसारखी स्पुंदून स्पुंदून रडले. ते मात्र आनंदाच्या उमाळ्यानं. हा अनुभव अगदी पहिला वहिला. हृदयाची कपारी फोडून उसळलेला हा आनंद जरा पहिलाच. मला माझा ज्ञानदादा भेटला. माझ्या मनातली खळमळ धुतली गेली. दडपण नाहीसं झालं. माझं हरवलेलं बाळपण जणू परत आलं. आधार मिळाला, जगण्याचं बळ मिळालं. श्री स्वामींचं गुढीपाडव्याला लिहिलेलं 4/4/73चं पत्र मला मिळालं. मुलांच्या परीक्षा आटोपताच या मे महिन्यात जमल्यास इकडे येऊन जावे असा मजकूर त्यात होता. खरं तर पत्र पाहताच पावसला जायला हवं होतं, पण शंभूराव म्हणतात तशी माझी संपूर्ण शरणागती नव्हती. आता वाईट वाटतं. श्रींच्या सहवासाची दुर्मिळ संधी आपण करंटेपणाने गमावली याची हळहळ वाटते. गुरुपौर्णिमेला मी त्यांना पत्र टाकलं. लिहिलं की आपल्या अजाण मुक्ताला कळतं पण वळत नाही, तिला आपण कृपया मार्गदर्शन करावं. मी आपल्या उत्तराची रात्रंदिवस मी आपल्या उत्तराची वाट राखी पौर्णिमेला पाहत होते. त्यानंतर 2/8/73ला लिहिलेल्या पत्रात श्री स्वामींनी लिहिलं आहे, तुझे दिनांक 17/7/73चे पत्र पोहोचले. उत्तरासाठी आशीर्वादासाठी 1 महिन्याचा कालावधी दिलास हे बरे केलेस. तुझ्या मनोगताप्रमाणे तुझ्यासाठी मृणाल मार्गदर्शिका सोबत पाठवली आहे. मृणाल म्हणजे मस्तकातील सहस्त्रदल कमल. उतावीळ न होता धैर्याने, उत्साहाने, आनंदाने, सुखाने हळूहळू सहज पेलेल तेवढी वाटचाल करावी. हृदयस्थ परमात्मा सर्व काही समजून देईल, तोच साधना करवून घेत असतो. कळावे. तुम्हा सर्वांना आशीर्वाद. तुझा ज्ञानदादा आत्मतृप्त स्वरूपानंद. श्री स्वामींनी पाठवलेल्या या मृणाल मार्गदर्शिकेचे 2 भाग आहेत. ते सर्व साधकांना उपयोगी पडणारे आहेत, म्हणून पुढे ते संपूर्णपणे देत आहे. या पत्राला परिशिष्ट लिहिले आहे. त्यात मला श्री स्वामींनी सोहमची प्रक्रिया स्वतः करून दाखवली असली तरी माझ्याकडून ती करवून घेतली नव्हती. ती मला नीट समजावी म्हणून त्यामध्ये श्री स्वामी जिच्या तपाचरणामुळे तिला कौतुकानं योगिनी म्हणत असत त्या योगिनी सुमन ताडे हिला भेटून तिच्याकडून सोहम ध्वनी नीट समजून घ्यावा असं लिहिलं होतं. त्याशिवाय गुरुपरंपरेचा कागदही पाठवला आणि ज्या दिवशी परंपरापूर्वक मंत्रोपदेश घ्यावा असे वाटेल त्या दिवसापासून रोज ब्रह्मानंदम पासून पावस हंसो नमः सदाशिवहा पर्यंतचे 6 श्लोक सोयीच्या वेळी आसनावर बसून म्हणावेत. नंतर श्रीमं तत्वं सोहम सहा हा मंत्र 3 वेळा उच्चारावा आणि मग 5-10 मिनिटे किंवा घटका अर्ध घटका सोहम ध्यान करावे. पारायण म्हणजे संपूर्ण ज्ञानेश्वरीचे 3 दिवसात वाचन असा अर्थ करावा. इतरही अनेक पुस्तकांची नावे लिहून त्यातील मजकूर अधूनमधून वाचावा असं सांगितलं आहे. या ठिकाणी आपण आजची ही क्लिप पूर्ण करीत आहोत. उद्या आपण साधन मार्ग जो स्वामींनी सांगितलाय तो ऐकण्यास सुरुवात करणार आहोत.
धन्यवाद. हरिओम तत्सत.